श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ती म्हणजे बघा, स्वामी महाराजांची तीन दिवसाची सेवा. अगदी कोणतेही नियम नाहीत, कोणत्याही दिवशी सेवा करू शकतात, पण तुमच्या मनातील कितीही दिवसाची इच्छा असू द्या ती पूर्ण होणारच. खात्रीशीर अनुभव आलेत अनेक भक्तांना. मात्र सेवा करत असताना विश्वास महत्त्वाचा. आता आपण या व्हिडिओमध्ये त्याचबद्दल जाणून घेणार आहोत की आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची तीन दिवसांची सेवा कोणती करायची आहे. अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आवश्यक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता स्वामी सेवा म्हणजे काय. आता स्वामी सेवा म्हणजे नुसती सेवाच नाही करायची, आपल्या आत्म्याची शुद्धता देखील होते स्वामी सेवा केल्यानं. स्वामी सेवा एक विश्वास आहे, खूपच म्हणजे प्रभावशाली अशी ही सेवा आहे. आता ही सेवा तुम्ही गुरुवारी चालू करा, सोमवारी चालू करा, काही हरकत नाही, सेवा करा हे महत्त्वाचं. आता सेवा करायच्या दिवशी बघा स्वामीची मूर्ती किंवा फोटो असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर एक आसन घ्यायचं आणि सेवा सुरू करण्यापूर्वी आपल्याला स्वामींना हात जोडून आपली इच्छा सांगायची आहे. तीन दिवसाची सेवा मी पूर्ण श्रद्धेने करत आहे, माझी अमुक इच्छा पूर्ण होऊ द्या, असा आपल्याला संकल्प करायचा आहे. म्हणजे आपल्याला संकल्प करून ही जी सेवा आहे ती करायची आहे. मग आपल्याला त्यानंतर एक दिवा लावून घ्यायचा, अगरबत्ती, धूप. आणि आता तिन्ही दिवस जर तुम्हाला शक्य असलं तर सगळ्यात प्रिय स्वामींचा प्रसाद म्हणजे बघा साधी खडी साखर देखील खूप म्हणजे स्वामींना पुष्कळ आहे. आता सकाळची सेवा आपल्याला बघा संकल्प केल्यानंतर स्वामींच्या आपल्याला दर्शन घ्यायचे आहे. तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल, नसला तरी देखील चालते, सेवा करा. त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जपमाळ असेल तर उत्तम, नसेल तर असा केला तरी चालेल. एखादी वस्तू घ्या घरामधली आणि ती मोजून बाजूला ठेवा. नंतर स्वामी चरित्र सारामृत ही पोथी आहे, ती तीन दिवसात सहज वाचता येऊ शकते. किंवा मग तीन दिवस तुम्ही एक एक पारायण पूर्ण केलं किंवा तीन दिवस सात सात अध्याय घेतले तरी जर चालेल.
नंतर आपल्याला बघा स्वामींची आरती करायची, नैवेद्य दाखवायचा, दिव्याला पुन्हा आपल्याला प्रज्वलित करून स्वामींचे स्मरण करायचे, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आणि अगदी विश्वासानं, श्रद्धेनं, आपल्या इच्छेनं आपल्याला स्वामींना स्मरण करायचं. परत दुसऱ्या दिवशीची सेवा, पुन्हा स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावं, दीर्घ श्वास घेऊन स्वामींचे स्मरण करावं, मंत्र जपाला सुरुवात करावी, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीतील समजा आपण सात अध्याय वाचलेत, त्याच्या पुढील अध्याय वाचन करा किंवा मग तुम्ही एक पारायण केलं असेल तर ते पूर्ण करा. श्री स्वामी समर्थ अष्टकाचं पठण करा. परत सायंकाळी स्वामींची आरती करावी, नैवेद्य दाखवा, पुन्हा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. आता या दिवशी तुम्ही स्वामींच्या एखाद्या चमत्काराची कथा किंवा अनुभव ऐकू शकता किंवा वाचू शकता. त्यामुळे तुमची श्रद्धा अधिक म्हणजे एक आपला जो विश्वास आहे ना तो खूप घट्ट होतो. तर बघा आता तिसऱ्या दिवशीची जी सेवा आहे त्यावेळेसही आपल्याला बघा आपला जो आता दररोजची कामं आवरली की नंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ जप करायचा, पोथी वाचायची, त्यानंतर बघा आपल्याला श्री स्वामी समर्थ अष्टकाचं पठण करायचं, आरती करायची, नैवेद्य दाखवायचा. तुम्हाला जर शक्य झालं तर एखाद्या गरजूंना नक्कीच अन्नदान करा, जे तुमच्याकडनं होईल ते करा, अन्नदानच करावं असं काही नाही. एखादं फळ द्या, कुणाला बिस्किटचा पुडा द्या, काहीतरी दान करा. तसेच बघा म्हणजे दान करणं म्हणजे सेवेला पूर्णत्व देत असं मानलं जातं. त्यानंतर आपल्याला एक नारळ घेऊन आपली इच्छा स्वामींच्या चरणी अर्पण केली आहे अशी भावना ठेवून एक तांब्याभर पाणी स्वामींच्या चरणी अर्पण करावं, ज्याला उदक सोडणं असं म्हणतात. हे केल्यानंतर सेवा संपते. सेवा पूर्ण झाल्यानंतर स्वामींच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करावी. त्यांना तुमच्या सेवेमध्ये झालेल्या चुकांबद्दल आपल्याला क्षमा मागायची आहे की स्वामी माझ्याकडून जर काही चुकलं असेल तर क्षमा करा, अशी आपल्याला प्रार्थना करायची. परत प्रसाद म्हणून आपल्याला गोड पदार्थ तुम्ही काहीही गोड पदार्थ करू शकतात, नाहीच तुमच्याकडनं शक्य होत तर साखर देखील खूप आहे. आता ही सेवा करताना सर्वात महत्त्वाचा आहे आपला विश्वास, श्रद्धा आणि सबुरी. स्वामी समर्थांनी सांगितलं आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या सेवेमुळं केवळ तुमची इच्छा पूर्ण होत असं नाही, तर तुम्हाला मानसिक शांती, नकारात्मक विचार दूर होतात आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अनेक भक्तांनी या सेवेचा अनुभव घेतलेला आहे. कुणी संतान प्राप्तीसाठी घेतला, कुणी आरोग्यासाठी घेतला, कुणी कुटुंबाच्या सुखासाठी घेतला, कुणी समजा आपला व्यवसाय व्यवस्थित चालावा नोकरीसाठी घेतलाय, कोणाच्या आर्थिक समस्या आहेत त्यासाठी घेतलाय.
अनुभव खूप आहेत. स्वामींनी कधीही कोणालाच निराश केलेला नाही. तुमची जी इच्छा आहे ती स्वामींच्या योजनेनुसार आणि तुमच्या कर्माप्रमाणे तुम्हाला योग्य वेळ आली ना नक्कीच मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करायच्या असतील तर तुम्ही नक्कीच स्वामींची ही प्रभावशाली उच्च कोटीची सेवा तीन दिवस नक्कीच करून पहा. तुमची सेवा कधीच, मी म्हणत असते पहा, अनेक व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलेलं आहे, आपले हात जोडलेले व्यर्थ कधीच जात नाहीत. आपल्या मनातील विश्वास आणि आपण असं तर तीन दिवसाची सेवा करूच, पण अगदी स्वयंपाक करत असताना पण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जो आपला जप आहे ना तो कंटिन्यू चालू राहू द्यायचा. बघा मग तुम्हाला नक्कीच स्वामी एक दिवस तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करतील आणि तुम्हाला नक्कीच स्वतःला अनुभव येईल की आपण जी काही स्वामींची सेवा करू ती किती शक्तिशाली आहे, किती प्रभावशाली आहे. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.